आता दोन महिन्यामध्ये असं वाटायचं आता बैल पळतोय का नाही, पळतोय का नाही, काय जरा रेवस आल्यागत वाटायचं. रेवस आलंय म्हटलं की आता काल तिनं एक नंबर केलाय, पुन्हा आणखी आमची गती वाढली. स्वामी हे नाव म्हणजे शंकराचं नाव असल्यागत आहे. काल आम्ही सगळे कुटुंबातली माणसं टी व्हीवर बघत होतो, धाकधूक धाकधूक बीपी वाढायची म्हणजे असं काहीतरी हे होते, पण झालं, समाधान झालं.
नमस्कार मित्रांनो, चांगलं जानमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत चरेगावमध्ये. चरेगाव गाव म्हटलं की अं, स्वामीचं नाव समोर येतं, हिंदकेसरी स्वामी. आणि पुन्हा एकदा स्वामीने एक जबरदस्त कमबॅक केलंय आणि काल झालेल्या सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय. चला तर मग स्वामीची मुलाखत चालू करूयात. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्ते. अनिल माने.
बर, काय आनंद आहे कालचा एक अं, बरेच दिवसाच्या गॅप नंतर एक जबरदस्त कमबॅक म्हणावं लागेल.
अं, फार मोठं समाधान आहे.
हा.
आणि सगळ्यात मोठं म्हणजे काल सुनील मोरेने जे वक्तव्य केलं, एखादा विद्यार्थी घडवायचा असला तर एखाद्या चांगल्या शिक्षकाची गरज असते आणि चांगला शिक्षकाला घडवायला एखाद्या हेडमास्टरची गरज असते.
हा.
त्याच पद्धतीनं कालचं मैदान झालं की एखादा आदत वासरू जर नावारूपाला आणायचं तर त्याच्याकडे चांगला एखादा मा- मास्तर पाहिजे. त्याच पद्धतीनं आमच्या स्वामीने काल करून दाखवलं की तो हेडमास्टरची भूमिका त्यानं बनवून दाखवली.
बर.
आणि ह्याच्यात कसं आहे, आम्ही आतापर्यंत कधी नाराज झालो नाही, कारण कसं आहे, चढ उतार होतो, पण आम्ही कुठल्याही नंदीला नावं ठेवत नाही, आजपर्यंत नावं ठेवलेली नाहीत. आणि काय असतंय, आज आता आम्हाला एवढा अनुभव आहे की त्याची जर एकदा सुरुवात झाली तर तो कधी पिछेहाट करीत करीत नाही आणि त्यामुळं आम्हाला कधीही नाराज केलेलं नाही त्यानं.
अ, स्वामीचं एक विशेष म्हणजे अ, जेवढी मोठी मैदान असतात अ, तिथे कायम गुलालात असतो तो. आणि अ, जेव्हा तुमची मनापासून इच्छा असते की या मैदानात आपल्या स्वामीनं काहीतरी केलं पाहिजे, त्या मैदानात कायम गुलालात राहतो तो.
हीच ख्याती आहे त्याची.
हा.
काय असतंय, जी काय अं, म्हणजे दोन नंबर मधली बैल म्हणा किंवा जे काय गोरगरिबांची वासनं असतात की नावारूपाला येत नाहीत, बरीच बैल चांगली पळणार आहेत पण त्यांना पैरे मिळत नाहीत टॉपचे. पण ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, कुठलाही एखादा सामा सर्वसामान्याचा जर चांगला बैल गळ्यात पडणार असला ना, त्याला शंभर टक्के त्याचं नाव करून देणार, हे आम्हाला अ, ठाम विश्वास आहे त्याच्यावर.
बर. अ, गणेश दादांकडे येतो मी. अ, अ, एक अ, संघर्षाचा काळ होता आणि त्या तो त्यावर कुठेतरी मात केली म्हणावं लागेल त्याने.
नमस्कार. नाही, संघर्षाच्या म्हणजे जरा मानेला जरा लचकलेलं.
हम्म.
जायगावचं मैदान झाल्यानंतर लक्ष्मणरावर पळल्यानंतर अं, मानेला जरा दुखापत झाली.
बर.
मग त्यानंतर एक महिनाभर गॅपवर होता. पण आता पावसाळ्या टायमिंगला त्याचा जास्त पळ नसतो. पण आम्ही वैरणीमध्ये आता वाळकी वैरण चालू केल्यापासून दोन महिन्यामध्ये आम्हाला पाठीमागच्या सीझनपेक्षा या सीझनला फरक चांगला पडला.
बर.
आणि अमरापूरच्या मैदानापासून अं, मथुर फार्म हाऊस मॅडमचा जीवा, त्याच्याबरोबर अमरापूरला आम्ही पहिलं मैदान केलं, तेव्हा उघड्यावर सेमी गट क्वार्टर फायनलला गाडी राहिली.
बर.
मग तेव्हापासून मग त्याचं रुटीन बसलं व्यवस्थित.
काल कुणासोबत पळला कसं काय?
काल मास्तर सोबत पळाला.
मास्तर.
हम्म.
अं, मला वाटतंय अं, मास्तरनं पण अं, आता सध्या दोन तीन गुलाल सलग घेतले.
हो, चर्चेतला आहे तो.
हा.
पन्नास पन्नास ला सोन्या पन्नास पन्नास मैदानला तो सर्जावर स- पळालेला आणि आता गुरसाळचं मैदान झालं त्यावेळेस बुलढाणा एक्सप्रेस बाव्यावर पळाला.
हम्म. बर.
मग ते पण आमचं अचानक नियोजन परवा दिवशी झालं, मग दोन तीन दिवसापूर्वी झालं असं नियोजन. मग ती गाडी पळणार होती विटा नेवरीला, पण ती नेवरीचं मैदान कॅन्सल झाल्यामुळे काल आम्ही त्या गाडी आणली.
अ, कालचं काय वातावरण होतं काल? अ, ब- असं कळालं की पेढे वगैरे वाटण्यात आले, परत जल्लोष चाललेला फटाक्यांचा वगैरे, म्हणजे संपूर्ण एक आनंदमय वातावरण होतं म्हणावं लागेल.
नाही, नंबर हा जास्त महत्वाचा आम्हाला कधीच नव्हता. तो गोलात राहिला की आम्ही हाही रेग्युलर ऍक्टिव्हिटी करत असतो. फटाक्या पेढे सगळे गावात आम्ही वाटतो.
बर.
मग त्याचे फॅन फॉलोअर सगळे मंदिर आहे आमच्या गावात मारुतीचं, तिथे सगळे येतात. मग सगळ्यांना तिथं आम्ही पेढे देतो. पण कालचा वेगळा विषय म्हणजे कसा, एक दोन मैदानं त्याला अं, सापडली की त्याच्यामध्ये तो क्वार्टर फायनल राहिला आणि तिसरं मैदान हे आलं की त्याच्यामध्ये एक नंबर त्यानं केला.
बर. आता स्वामी सोबत माग एक अ, अजून एक नंदी दिसतोय, नाव त्याचं श्री आहे. अ, चांगली मैदान तो पण गाजवतोय म्हणावं लागेल, त्याविषयी काय सांगाल?
तो अं, खरं तर तो तर मातीला पळतो.
हा.
मातीच्या रानामध्ये तो चांगलाच पळतो. दोन्ही खांदी आतून आहे, बाहेरून पण आहे. आता बाहेरून पण पळायला तो चालू झालाय.
बर.
आता मध्यंतरी त्याला एक लंपीची गाठ उठलेली म्हणून आम्ही त्याला गॅपवर ठेवला होता.
हम्म. मला वाटतंय अ, आता अ, मध्यंतरीच्या काळामध्ये भरपूर मैदान त्यानं फायनलचा गुलाल घेतला.
हो, सहा सात फायनल झाले त्याच्या. म्हणजे वारुंजीला तुषा बैलाचं मैदान होतं, पुन्हा आबाईच्या वाडीला होतं, तांब्यामध्ये होतं, पुन्हा इकडं तुमच्या अं, तरसवाडीला होतं.
बर बर. हम्म.
एक चार पाच मैदान त्याची राहिली.
गणेश, आता सर्व काही शिकायला मिळतंय बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे अ, संयम, अ, परत शांतता पण अ, तुम्ही ठेवता आणि अ, एक अ, गुलाल घेऊन स- म्हणजे स्वामी कधीच नाराज करत नाही, त्याविषयी काय सांगाल? संयम किती महत्वाचा आहे आता सध्या?
संयम या क्षेत्रामध्ये भरपूर महत्वाचा आहे, कारण बैल पळत असतात, मालक नाही.
हा. हम्म.
मालकानं किती जरी बोललं तरी मालक काय पळून काय करू शकत नाही, कारण जनावर त्याला तसं त्याच्यावर जो बैल आहे तो त्याला तसा लाभला पाहिजे.
बर.
आणि आतापर्यंत यांना आम्हाला दोन तीन वर्षामध्ये ते भरपूर शिकवलं.
हम्म.
बॅडपॅच आम्हाला पावसाळा यायचा, पावसाळ्यामध्ये बैल आपला कमी पळतो, पण ते आम्हाला यमक सापडलं नव्हतं, म्हणजे कशामुळं काय, तर सर्दी त्याची जायची नाही.
हम्म.
मग आता वैरण आम्ही कंटिन्यू त्याला त- दोन अडीच महिने झालं कडबा ठेवतोय, त्याच्यामुळे त्याला सर्दी झालेली नाही आणि जो स्टॅमिना आहे तसा ॲज it is continue राहिला.
बर. अ, आता अ, मध्यंतरी आजारी पण होता असं कानावरती आलं, त्या तेव्हा काय झालेलं नेमकं कसं काय?
ऍक्च्युली कोरेगाव मैदानाला बैल आम्ही पळवला होता, तेव्हा मानाला त्याच्या दुखापत झाली, म्हणजे चमकलेली मान वशिंडाची, तेव्हा बैल ट्रॅक सोडून बाहेर गेला.
हा. बर. हम्म.
म्हणजे फाटी सोडून बाहेर गेला, बाहेर जाऊन थांबला. मग तेव्हा आम्ही त्याला बेडगला डॉक्टरांच्याकडे नेला. मग त्यांनी ती बघितलं तर ते म्हणले बैल चमकलेला.
हम्म.
मग तेव्हा मग त्यांनी एका महिन्याची रेस्ट त्याला दिलेली आणि अवताल आणायला सांगितलं होता. मग त्याच्या अवताल आणल्यानंतर एक महिना रेस्ट दिल्यानंतर त्या दिवशी अमरापूरला डायरेक्ट आम्ही मैदानाला काढला. तो सेमी उजवीनं बाहेरनच काढला, कारण बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका होती की तो आता बाहेर सरळ येतोय नाही येतोय. पण तीन मैदान सलग तो उघड्यावर पळाला, त्याच्यामुळे आमच्या शंका सगळ्या मिटल्या आणि बैल त्या रुटीनला आला.
हम्म. बर. अ, आजकाल स्वभाव जरा थोडासा अ, जसा जसा अ, वय वाढत चाललंय आणि स्पीड पण वाढत चाललंय म्हणावं लागेल, आणि स्वभाव पण च- जरा थोडासा चिडखोर व्हायला लागलाय त्याचा म्हणावं लागेल.
नाही, तो जास्त मैदानावर अग्रेसिव्ह असतो.
हा.
म्हणजे इथं आता बिना टापाचा पकडला तरी काय नाही, आणि ते मोठ्या भावाला आमच्या घाबरतो.
हा. बर.
मग तो असला की काय शिंग हलवायचा काय प्रयत्न करणार, पण दावणीवर असल्यानंतर कधीच त्यांना आतापर्यंत कोणालाच मारलेलं नाही किंवा पाय पाय उचलणं असली काही नाही.
अ,
मैदानावर फक्त कोणी जवळ यायचं नाही.
विशेष म्हणजे श्रावण महिना सुरू आहे आता आणि अ, एक अ, ताईंची अ, भक्ती भरपूर आहे मा- महादेवावर आणि सोमवार पण पाळलेत असं अ, कानावरती येते, त्यावर त्याबद्दल काय सांगाल? अ, मागच्या वेळेस पण अ, मला वाटतं पुसेगावचा गुलाल घेतलेला त्यानं त्या त्याच काळामध्ये, त्यावेळेस काय सांगाल?
ते श्रावणी सोमवार आम्ही दरवर्षी पकडतो आणि आपली शंकरावर काय भक्ती पहिल्यापासून आहे सगळ्यांची.
हा.
आणि याचं एक वैशिष्ट्य म्हणजे काय, अं, जेवढ्या मैदानाला आमच्या अपेक्षा होत्या तेवढ्या सगळ्या अपेक्षांना पूर्ण केलं. म्हणजे अपेक्षा अशी काही राहिलेली नाही. डबल पुसेगावला गाडी राहिली, दोन वेळा आपल्या कोळ्याच्या मैदानात राहिली, पुन्हा माळशिरसला एकदा वर राहिली. म्हणजे जेवढे पाहिजे अपेक्षा तेवढ्या सगळ्यांना पूर्ण केले आहेत. मग हा फक्त आम्ही आता जवळपास आता हे मैदान आम्ही खेळतोय पंधरा पंधरा दिवसांनी दोनच मैदान खेळायचं, दोन्ही मैदानामध्ये गाडी बोलवत राहील. म्हणजे जास्त गॅप दिला तरी पण काय अडचण नाही आता, आणि कमी गॅपवर आम्ही काढायचं आता बंदच केले. मग महिन्यातून दोनच मैदान आपले खेळायचे.
म्हणजे अ, संपूर्ण निस्वार्थी भावना आहे, म्हणजे अ, त्याच्यापासून काय म्हणजे अ, काय मिळेल वगैरे असं काहीच नाही तुमचं म्हणजे.
हो, काही अपेक्षा नाहीत आता.
हा.
महिन्यात दोन वेळाच बैल पळत, एवढा आम्ही सगळ्या कुटुंबानं सगळ्या ठरवले.
बर.
कारण जे त्यांना मिळवून द्यायचे ते सर्व दिले, मग त्याच्याकडून अपेक्षा आणि माणसाच्या अपेक्षा काही थांबत नाही.
बर.
त्यापेक्षा आपला आपण मनाला कंट्रोल केलं तर बरोबर.
अ, गणेश दादा, अ, संपूर्ण टीमचं योगदान कसं असते, कोण कोण आहे टीम मध्ये जरा सांगा की जरा तुम्ही.
टीम आता बऱ्यापैकी बाहेर गेलेली आहे.
हा.
हे चार पाच मेंबर आहेत ते बैलावर, त्याचा बॅडपॅच असू किंवा त्याचा गुडविल असू, ते कंटिन्यू हे बैलावर असणार आहे.
बर. बर.
म्हणजे आमचे चेअरमन असतील, मामा असतील, सचिन मामा आणि हा सागर, चोवीस तास बैलासोबत कायम.
अ, सागरकडे येतो जरा थोडं. अ, सागर, काय अं, बदल झाले असं वाटतंय त्याच्यामध्ये? कारण अं, एक अं, मध्यंतरीच्या काळामध्ये अं, दादा पण म्हटले तसं मानाला थोडं लचकलेलं, पण आता काय बदल वाटतोय पळण्यामध्ये? काल काय जाणवलं?
बैलानं करून धावायची धावलं करून, काय विषय नाही.
हा. बर.
बैलानं करायचंच केलं, खाली पूर्ण इच्छा केली सगळी.
गणेश दादा, या अ, काळामध्ये काय काय क- कानावरती आलं ते पण सांगा जरा थोडस, म्हणजे अ, काय काय गोष्टी अ, घडल्या या पिरियडमध्ये. जवळपास किती दिवसानंतर प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला?
तसं बघायला तर अं, एक दोन अडीच महिने झाला असेल.
दोन अडीच महिने.
हो, दोन अडीच महिने.
बर.
पण त्याचं काय झालं, अं, मानाला लचकायच्या अगोदर क्वार्टर फायनलला जसा लक्ष्मण सोबत एक नंबर केला होता जायगावच्या मैदानाला, ते एक मैदान आम्हाला लकी होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्या मैदानच्या वेळेस काय व्हायचं, गाडी कंटिन्यू फायनलला बाहेर न्यायची.
हम्म.
आणि याचा आजपर्यंत रेकॉर्ड आहे की मधून गाडी आली तर मग अं, आपला नंबर फिक्स आहे.
बर.
काय होतं, शेजारी हा प- स- उजवी साईड बाहेरून ठाम पळतो, आपल्याला दुसऱ्या जो आदत असेल किंवा दुसरा असेल किंवा ओपनचा बैल असेल त्याची गॅरंटी आपण घेऊ शकत नाही ना, की उघड्यावर किती फास्ट पडतोय, काय करतोय. मग बाहेरच्या गाडीला गॅस कमी लागतो काय.
एक प्रकारे अ, स्- स्वामीच्या मोठा स्वामीच्या पावलांवर ते वाट ठेवते, म्हणजे छोटा स्वामी, त्याविषयी काय सांगाल? तो पण आता अ, चांगलं ग्रीप धरतोय मैदानामध्ये म्हणावं लागेल.
तो खरं तर मातीच्या रानाला जास्त पळतो.
हा.
आणि जिथं जिथं याच्याकडून काय म्हणजे आमच्याकडून याच्या पायऱ्यामध्ये काय फसगपलं झालं तिथं त्यांना मान ठेवलेला आमचा.
बर.
म्हणजे गावाची जवळपासची सगळी मैदान आहेत, तो छोटा स्वामी प्रत्येक मैदानामध्ये फायनल राहिला. म्हणजे गावाच्या नामांकित म्हणजे आजूबाजूला गा- यात्रेची मैदानं भरतात, त्याच्यामध्ये गेल्या वर्षी हा राहिला होता, या वर्षी तो राहिला. मग त्यानं सगळी मैदान आम्हाला मिळवून दिली.
काल एक नवीन नामकरण पडले, बाबा पण म्हणाले हेडमास्टर.
हम्म.
हेडमास्टर मग काय आता काय हेडमास्टर स्वामी म्हणायचं का त्याला? <laughs>
नाही, तसं तो शिस्तीचा बादशाहच आहे.
हा.
आणि का सुनील मोरेने त्याची दोन नावं केली, एक तर मोठ्या मैदाना मैदानाचा दुसरा मोठा वस्ताद म्हणून जेव्हा कोळ्याला राहिला तेव्हा, कारण कोळ्याला राहिला तेव्हा खाली एक मैदान होतं जे आपल्या आसोलीला पण एक मैदान झालं होतं, अं, वायच्या इथे एक मैदान झालं, तिथं पण तो राहिला.
हा. हम्म.
म्हणजे ते पण अं, बारकाव्यानं बैलांच्या समालोचकांच्या लक्ष असते की कोणता बैल कोणत्या मैदानात राहतोय. मग त्याच्यावर त्यांनी ते कोळ्याला राहिल्यानंतर ते म्हटले की दोन महिने बैल कुठं गुलालात नाही, आणि सलग दोन मैदानं, कोळ्याचं मैदान अं, तिथं गाडी आडवी आली म्हणून तीन नंबर झाला. आणि त्यानंतर लगेच दुसरं मैदान आम्ही केलं चिंचपाड्याच्या लक्षासोबत. तो चिंचपाड्याचा लक्ष्या आमचा एक वर्ष पायरा होत नव्हता, म्हणजे आज उद्या आज उद्या करून आम्ही तो पायरा शेवटी कोळ्याच्या मैदानाला केला. तिथं आमची गाडी तीन नंबर केली आणि नागाच्या कोमट्याला तीच गाडी आम्ही पळवली, एक नंबर केला. मग मोरे साहेबांनी त्यावेळेस आम्हाला सांगितलेलं की हा बैल जी नामांकित मैदान आहे त्या मैदानात राहतोय, म्हणून त्याचं मोठ्या मैदानात दुसरा मोठा वस्ताद म्हणून नाम केलं.
अ,
आणि कालचं जे बघितलं तर प्रत्येक बैल जो होता फायनलला त्याच्या गळ्यामध्ये चांगला आदत होता. मग आमच्या याच्यासोबत जो होता त्याचं नाव होतं मास्तर. मग मास्तर सोबत त्याचा दुसरा कुठला मास्तर पळतो ते म्हणले हेड मास्टर पळतो, एच ओ डी.
एचओडी. हा.
अ, एक प्रकारे अ, आता अ, ज्यावेळेस अ, गुलाल प्राप्त होत नव्हता त्यावेळेस टीम मध्ये काय डिस्कशन व्हायचं तुमचं, की कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, कुठला बैल घातला पाहिजे, कसं स्पीड लागेल किंवा रान कशा पद्धतीचं आहे, मातीचं आहे का कटणाचं आहे, कशा पद्धतीनं चर्चा व्हायची तुमची ते सर्व सांगा. आणि अ, अ, एक इच्छा प्रत्येकाची असतेच गुलाल प्राप्त होण्यासाठी, ते चर्चा कशी व्हायची?
नाही, जायगावपर्यंत आमचं जे होतं ना नियोजन चांगलं चालायचं, पण नंतर आता आम्ही ठरवलं की सगळी बसून एकत्र नियोजन करूया, भले एक मैदान कमी खेळा येईल.
हम्म. हम्म.
म्हणजे एक ट्रेंड आहे बैलगाड्यामध्ये की तुम्ही कुठल्या बैलांच्या मध्ये पळताय, तो जर ट्रॅक सोडून तुम्ही खाली आला तर पुन्हा तुम्हाला वर जायला त्रास भरपूर होतो. म्हणजे एक वरची लॉबी असेल, एक दोन नंबर असेल, एक तीन नंबर असेल, पण तुम्ही एकमेकाला बैल दिला पाहिजे. जेव्हा पुन्हा जर तुमचा बैल जर रिव्हर्स आला त्यावेळेस त्या दोन नंबर आणि तीन नंबरवाल्यांची गरज तुम्हाला जास्त लागते. मग दोन मैदान आपण चांगली खेळली तर एक मैदान दुसऱ्याला बैल हा द्यायलाच पाहिजे. तेव्हा कुठं तुम्ही न- नवीन एखादी वस्तू घेतली किंवा दुसरा बैल घेतला त्याला ते लोक तुम्हाला बैल देतील. नाहीतर तुम्ही पहिल्यापासून जर दहा पहिल्या दहामध्ये पळत असला आणि तुमचा बैल जर कालांतराने रिव्हर्स आला तर तुम्हाला दुसरा पायरा कोण देत नाही.
म्हणजे एक बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वांना कन्सिडर करून जो अ, वागेल तोच पुढे जाईल, नाहीतर अवघड काम आहे पुढे.
हो, पुढे जाईल, कारण प्रत्येकाचा बैल कधी ना कधी रिव्हर्स येणार असतो.
बर.
मग एखाद्याला वस्तू नवीन लाभेल नाही लाभेल, मग आहे त्या वस्तूवर आपल्याला नाद पुरा करता आला पाहिजे.
हम्म. बर. अ, आता पायऱ्याच्या अडचणी वगैरे झाल्या काय हो दादा?
पायऱ्याच्या अडचण म्हणजे आम्हाला जो पटला बैल त्यालाच आम्ही फोन केलाय.
हा.
म्हणजे आता या चार मैदानात तरी आता कालपासून फोन पुन्हा चालू झालेत, म्हणजे अमरापूरपासूनच फोन चालू झाले, जसा तो बाहेरून पळाला तसा. कारण बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका होती, कारण आतापर्यंत त्याने ट्रॅक कधी शिवला नव्हता. मग त्या दिवशी तो ट्रॅकला टच जा बाहेर गेल्यामुळं प्रॉब्लेम आला होता. पण त्याच्यावर आता हीच पाचवं मैदान कालचं, आणि एक फेरा हा तो कडनं पळतोच, कुठलंही मैदान घेत कंपल्सरी फिक्स.
कंपल्सरी म्हणजे ते न- नशिबातच आहे म्हणा, कडनं लागतेच गाडी.
गट पळल, सेमी पळल, फायनल पळल, एक फेरा तो कडनं पळतो, लागतेच ते नशीबच आहे. त्याच्यामुळं आम्हाला कडनं कधी प्रॉब्लेम आला नाही.
ड्रायव्हर. हा.
गटाला उघड्यावर गाडी आली तरी सीमेला आता काल पाय फर्स्ट टाइम असं झालं की तिन्ही फेरा गाडी आम्हाला पाच न दोन नंबर गटाला पाहिली सहा नंबर तास आणि सीमेला पाहिली पाच नंबर, फायनलला पाच नंबर.
काल ड्रायव्हर कोण होतं गाडीवरती?
नितीन ड्रायव्हर आवारवाडी,
बर. त्यांच्याविषयी काय सांगाल, कशी गाडी चालवली वगैरे कसं काय?
तो सुपर फास्ट ड्रायव्हर आहे आत्ता यातला.
हा. बर.
म्हणजे ड्रायव्हिंगची कला जबरदस्त आहे. तुमच्या स्टार्ट पासून ते एंड पर्यंत कधी सुद्धा तो हात त्याचा थांबत नाही. म्हणजे कंटिन्यू जे सुट्टी झाली की सुट्टीपासून ते स्टार्ट टू स्टार्ट.
अ, मित्रांनो अजून बरेचसे मेंबर आहेत, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊ. अ, अ, सागर भाऊ, अ, आता वाईट काळ चालू होता मध्यंतरीच्या काळामध्ये, अ, वाईट नाही म्हणता येणार, ज्या तुमचे प्रयत्न चालूच होते, पण कुठेतरी नशीब अ, कुठे ब- कडे नाही येईन असं होत होतं. पण अ, आता कालपासून दादा म्हटले तसं ब-, पंधरा ते वीस कॉल येऊन गेले आणि आता चालूच आहेत पायऱ्यासाठी कॉल, तेव्हा कसा आनंद वाटतोय आता सध्या?
नाही, ज्यांना ज्यांना आम्ही फोन केला का नाही पायऱ्यासाठी ते म्हणले थांबा झालंय आमचं झालंय, नंतर तुम्हाला फोन करतो असं तसं सांगायचे.
हा.
मग ठीक आहे, या बैलांना दावलं करून ते आता आपल्या मनानं फोन करायला लागले सगळी.
हम्म. आता करणार का पैरे?
हा, शंभर टक्के इथनं पुढं स्टारच चालू झाली.
हा,
आणि
शंभर टक्के. आणि अं, विशेष म्हणजे अं, जसा जसा पावसाळा संपत येतो आणि अं, अं, हिवाळा अं, हिवाळ्याला सुरुवात होते, स्पीड अजून वाढत जाते म्हणावं लागेल.
उन्हाळ्यात विषयच घ्यायचा नाही बैलाचा.
हा.
कुणी म्हणायचं नाही की मी लागलोय, मी मारील त्याला.
बर.
असं काय करते ती, पहिल्या फेऱ्याला बैलाचा अंदाज काढते ती आणि त्यात गाडी झुकते ती.
हम्म.
परत हिथनं पुढं बैल धावतो पहिल्या फेऱ्याला बी काय असतं ती, म्हणजे हिथनं पुढं बैल मग म्हणजे त्याच्या ते स्पीडनं ते पहिला फेरा हे करत पळतो बैल.
बर. अं, गणेश दादा, अं, आता नियोजन कसं असेल पुढचं वगैरे कसं काय असणार? तुम्ही म्हणताय तसं अं, महिन्यातून दोनच मैदानात तुम्ही काढताय, पण कसं नियोजन असतंय आता सध्या?
हो. आता बघू चोवीस पंचवीस तारखेदरम्यान एखादं मैदान करायचं,
बर.
कारण आता किती तारखेला पळाला? तीस तारखेला.
तीस.
तीस तारखेनंतर काल पळाला, आता चोवीस पंचवीस तारखेदरम्यान एक मैदान खेळायचं.
हम्म. बर. अं, जे अं, कट्टर समर्थक आहेत तुमचे, फॅन्स झाले स्वामीचे, अं, अपयश असो यश असो, अं, पराभव होऊ दे जीत होऊ दे, कायम तुमच्या सोबत राहतील, अं, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
याचा एक फॅन आहे अमित कांबळे म्हणून, मुंबईचा आहे.
हम्म.
तो मुंबईला जरी असला तरी तिथून तो संध्याकाळचा लाईव्ह लाव टाकतो, कारण स्वतः आपल्या नावावर गाडी पळते.
अच्छा.
क्वचित एखाद्या वेळेस जो गाडी नोंदवते दुसरा त्याच्या नावावर गाडी पळते, पण तो असा आहे की बैलाचं स्पीड आता हे तीन चार मैदान झालं तो ऑब्झर्वेशन बाहेरून करत होता.
हम्म.
मग त्याचं व्हॉट्सअपला मेसेज पण असतात की आता पुढच्या मैदानामध्ये मधून अर्धी गाडी एक नंबर करेल. आणि काल त्यानं सांगितलं होतं की सेमी फायनलला गाडी आल्यानंतर मध्ये तो म्हणला गाडी लागलेली आहे, फायनलला पाच नंबर तास पुकारला की त्यांना एक तास अगोदर आम्हाला मेसेज केला की एक नंबर गाडी करणार. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स त्या मुलाला याच्यावर आहे. आणि कधीही मुंबईवरून आला की बैलाला भेटल्याशिवाय जात नाही.
ते पण लाईव्हला पाहून एवढा कॉन्फिडन्स म्हणावं लागेल.
लाईव्हला पाहून, हो, एवढा अंदाज त्यांना बैलाचा आहे. आणि नाराज आम्हाला कधी केलेलाच नाही.
हा.
म्हणजे पुसेगावचं मैदान सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुसेगाव, त्यानंतर आपलं महाराष्ट्र केसरीचं कोळ्याचं मैदान,
हा, म्हणजे जे मोठे मोठे मैदान आहे तिथं त्यानं अं, त्याचं स्थान प्रस्थापित केलं आणि प्रेक्षकांच्या हृदयावर ते आधी स्थान मिळवलं म्हणून.
सगळे सगळे मैदान हो कायम.
बर. अं, बाबा आहेत, बाबांकडे पण येऊयात आपण. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे, असं क- कळतंय की पैरे वगैरे सगळे तुम्हालाच विचारून केले जाते.
नाही नाही, ते ही सगळी कार्यकर्ते मुलं हे जुळून सगळी करतात पहिलं.
बर.
आम्ही आता कसं आहे, नुसतं वैरण घालणार. आता दोन महिन्यामध्ये असं वाटायचं आता बैल पळतोय का नाही, पळतोय का नाही, काय जरा रेवस आल्यागत वाटायचं. रेवस आलंय म्हटलं की आता काल तिनं एक नंबर केलाय, पुन्हा आणखी आमची गती वाढली की काही पळणार आहे आणखी.
आणि विशेष म्हणजे जिथं अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो तिथं अं, पळ दाखवतोच तो शंभर टक्के म्हणावं लागेल.
दाखल नाही त्याला म- मध्यंतरी बरं का शारीरिक प्रॉब्लेम बरंच झालं, त्यातनं आम्ही बरंच आता ही लंपी एकाला झाला, त्याला चार टाइम तुमच्या डेटालनं गोटाही दोन एकटा ठेवला यात, दोन तीन मशनी आहे त्या मच्छरी मारायच्या, सकाळ संध्याकाळ तीन टाइम गोटा स्वच्छ धुया. आमची मुलं म्हटली इथनं उचलूया आणि दुसरीकडे ठेवूया, इथनं एक पंचवीस किलोमीटर गाव आहे, आला का तिथं म्हटलं आपल्या लोकांच्या दारात ती भरडा देईन वैरण जुळणार आहे का, कडबा ही नेणार पद्धत, इथंच काय होईल ते होईल, आपलं इथं शास्त्रोक्त पद्धतीनं आपलं नि- नियोजन करू सगळी आणि आपल्या नजरच राहील.
बर. बाबा, स्वामीचं स्थान काय आहे तुमच्या घरामध्ये म्हणावं लागेल?
हा,
स्वामीचं स्थान काय आहे तुमच्या घरामध्ये?
स्वामी अगदी देवासारखाच आम्हाला दिसतो सारखा तर बरं का.
हा,
स्वामी हे नाव म्हणजे शंकराचं नाव असले आहे.
सर्वस्व आहे म्हणावं लागेल एक प्रकार.
हो, आणि ह्याच्यामुळं काय होतंय बरं का, सगळा आनंद आपला प- आनंद प्राप्त होतोय. आता काल आम्ही सगळे कुटुंबातली माणसं टी व्हीवर बघत होतो, धाकधूक धाकधूक बीपी वाढायची म्हणजे असं काहीतरी हे होते, पण झालं समाधान झालं.
म्हणजे अं, काल लाईव्ह लाईव्ह घरीच पाहत होता तुम्ही.
हो, तर बारकी पोरं ही शाळेतनं आलेली बायका ही सगळी बघत होत.
बर बर. हा.
बरं, एखाद्या अड्ड्यात हार होणार, एखाद्या अड्ड्यात जीत होणार, त्याला काय होत, पण तो पळतोय त्यानं आम्हाला दाखवून दिलंय की लगी लगी इज्जत नाही.
काल किती इच्छा होती?
हा,
काल किती इच्छा होती एक नंबर करावं?
इच्छा असं नाही, आम्ही म्हणायचो बोलायला मिळाला तरी बास, काय व्यवस्थित आपलं पळाला खोंड दिसतंय म्हटलं हे कसं पळतंय त्याच्याबरोबर काय, तो खोंड बी चांगलं एक नंबर पळा, हा मास्तर एक नंबर पळा.
बस. मास्तर पण अं, चांगली साथ दिली म्हणावं लागेल.
आत्तापर्यंत त्याला पायऱ्यात असा बैलच मिळाला नव्हता कोण आदत.
आदत वया वास.
हो, अगदी त्याला बराबरी करणारा प कोण मिळाला.
अं, धन्यवाद बाबा आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच एक अं, संपूर्ण टीमचं यश आहे म्हणावं लागेल तुमच्या आणि अं, इथून पुढच्या पण अं, भविष्य भवितव्यामध्ये अशीच मैदानं गाजवत राहील म्हणावं लागेल. धन्यवाद.